नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आपण सर्वजण दररोज अंघोळ करतो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार अंघोळीचे म्हणजेच स्नानाचे काही महत्त्वाचे नियम सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर योग्य ती माहिती आणि तुम्हाला असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. अंघोळीविषयीची माहिती तुम्ही या व्हिडिओद्वारे ऐकणार आहात, त्यामुळे व्हिडिओ पाहत असताना तुम्ही ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणच्या नदीचं किंवा पवित्र तीर्थक्षेत्राचं नाव कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र आपल्या जीवनाची दोन अभिन्न अंग आहेत. आपल्याकडून जे काही काम होतं तर कर्मानुसार आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. आपण दिवसभर जे काही काम करतो, जे बोलतो, जे ऐकतो, खातो पितो आणि जे काही वस्त्र परिधान करतो त्याचा प्रभाव नक्कीच आपल्या आयुष्यावर नेहमी पडत असतो. कारण आपल्या घरातील वास्तुपुरुषाची आपल्या प्रत्येक कार्यावर अगदी बारीक नजर असते. वास्तुशास्त्रामध्ये आपल्या दैनिक क्रियाकर्मासाठी काही नियम निर्धारित केले आहेत. यामध्ये स्नानाचा विषयसुद्धा अगदी महत्त्वपूर्ण मानला गेलेला आहे. जसं की आपण कोणत्या वेळेला स्नान केलं पाहिजे, कोणत्या वेळेला स्नान करणं योग्य नाही, कसं स्नान केलं पाहिजे, कशा प्रकारे नाही, त्याचबरोबर महिलांसाठी स्नानाचे काय नियम आहेत, त्यांनी कोणत्या गोष्टी पाळल्या पाहिजेत, या सर्व गोष्टी स्नानाच्या विषयामध्ये येतात. आपल्या ऋषीमुनींनी, पूर्वजांनी आपल्या दैनंदिन जीवनात कसं वागावं, काय करावं, काय करू नये, कोणतं कार्य करावं हे विविध धर्मग्रंथांमधून आणि त्यांच्या शिकवणुकीतून, वागणुकीतून आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. त्याप्रमाणेच त्यांनी त्यांचं जीवनसुद्धा बनवलेलं आहे. परंतु या सर्व गोष्टींमध्ये काहीतरी अर्थ दडलेला असतो. आपण सगळेजण या गोष्टींकडे बऱ्याच वेळा दुर्लक्ष करतो आणि त्यामागचं शास्त्र नेमकं काय आहे ते समजून घेत नाही. सर्वजण आपापल्या पद्धतीने आपलं जीवन चालवत असतो. पण या बाबींचा जर आपण बारकाईने अभ्यास केला तर आपल्याला नक्कीच लक्षात येईल की आपल्या पूर्वजांनी किंवा साधू संतांनी आपल्यावर जे काही संस्कार केलेले आहे किंवा ज्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत त्याची सवय आपण नक्कीच लावली पाहिजे. कारण या सर्व सवयी आपल्या जीवनासाठी अतिशय लाभदायक आहे. आपल्या हिंदू धर्मग्रंथात आणि गरुड पुराणात आपल्या जीवनाशी संबंधित सर्व बाबींचा उल्लेख अगदी व्यवस्थितपणे केलेला आहे. जन्मापासून ते मरेपर्यंत प्रत्येक गोष्टींचं ज्ञान आपल्याला या धर्मग्रंथांमधून नेहमीच ऐकायला मिळतं. शास्त्रामध्ये स्नानाचे 5 प्रकार सांगितलेले आहेत. त्यामध्ये ऋषी स्नान, ब्रह्मस्नान, देवस्नान, मनुष्यस्नान, दानव स्नान असे 5 प्रकार आहेत. या सर्व प्रकारांनी त्यांच्या वेळेनुसार वर्गवारी केलेली आहे. शास्त्रामध्ये स्नानाचे 5 प्रकार सांगितलेले आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे ब्रह्ममुहूर्तावर केलेलं स्नान. याला ब्रह्मस्नान किंवा ऋषी स्नान सुद्धा म्हटलं जातं, कारण हे जे स्नान आहे ते पहाटे 3 ते 5 या वेळेमध्ये केलं जातं आणि शक्यतो आपले जे काही ऋषीमुनी होते ते याच वेळामध्ये स्नान करायचे.
ब्रह्ममुहूर्त जो असतो त्यामध्ये आपण जर बघितलं तर आकाशामध्ये थोड्याफार चांदण्यासुद्धा आपल्याला दिसतात. उषक काळाचा तो शेवटचा प्रहर असतो किंवा शेवटचा काळ असतो आणि उषक काळाची लाली, ज्याला आपण तांबडं फुटणं म्हणतो, तर ती जेव्हा कमी होते तेव्हाच ऋषीमुनी पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन अंघोळ करायचे किंवा मग जिथे त्यांचं स्नान असायचं तर ती ही वेळ असायची. त्यामुळे या स्नानाला आपण ब्रह्मस्नानसुद्धा म्हणू शकतो किंवा ऋषीस्नानसुद्धा म्हणू शकतो. आता ब्रह्ममुहूर्तावर केलेलं जे काही स्नान आहे ते सर्वश्रेष्ठ मानलं जातं. यामुळे आपल्याला ऋषीमुनींचा आशीर्वाद मिळतो किंवा त्यामुळे आपली जीवनशैलीसुद्धा ऋषीमुनींप्रमाणेच श्रेष्ठ बनते. त्यामुळे तुम्हाला जर स्नान करण्याची योग्य वेळ कोणती ते विचारायचं असेल तर पहाटे 3 ते 5च्या दरम्यान तुम्ही स्नान करू शकता. दक्ष ऋषींच्या म्हणण्यानुसार जो व्यक्ती पहाटे 3 ते 5 या वेळेमध्ये स्नान करतो, ज्याला आपण ब्रह्ममुहूर्ताची वेळ किंवा तांबडं फुटण्याची वेळ म्हणतो, तर त्या व्यक्तीला प्रजापत्य व्रत केल्याचं फळ मिळतं. आणि त्या संबंधित त्यांनी एक खूप सुंदर असा श्लोकसुद्धा सांगितलेला आहे. तो श्लोकसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर देते. त्याचबरोबर आंघोळीच्या अगोदर जर आपण आपल्या पूर्ण शरीरावर माती लावली, बरेच जण मुलतानी मातीचा वापर करतात बघा, तर तो अतिशय चांगला आहे. आणि ती माती लावत असताना आपण एक मंत्र म्हटलो तर आपल्याला नक्कीच या स्नानाचं पुण्य अधिक चांगल्या पटीने मिळतं. अश्वक्रांते रथक्रांते विष्णुक्रांते वसुंधरे मृत्युके हरमे पापम यन्मया दुष्कृतम कृतम. तर हा अतिशय सुंदर श्लोक आहे. तुम्ही आंघोळ करताना समजा जर मुलतानी माती लावली तर नक्कीच म्हणू शकता. आपली दररोजची आंघोळ करताना आपण काही मंत्रोच्चार नक्की केले पाहिजे. प्रत्येकाला दररोज नदीच्या ठिकाणी किंवा पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नाही, कुणी दररोज जातसुद्धा नाही. जेव्हा काही विशिष्ट तिथी असते तेव्हा आपण पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करण्याचं ठरवतो किंवा मग कधी आपलं तिथे जाणं झालं कशाच्याही निमित्ताने तर मग आपल्याकडून ते होतं. पण दररोजची आंघोळ तर आपण आपल्या घरीच करतो. ती आंघोळ करताना सुद्धा आपण जर काही नद्यांचं स्मरण केलं तर नक्कीच आपल्याला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केल्याचं पुण्य मिळतं. तर तो मंत्र मी तुम्हाला सांगते. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिम कुरु. तर हा मंत्रसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर देते. तर याचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी या नद्यांना मी आवाहन करतो की तुम्ही माझ्या या आंघोळीच्या पाण्यामध्ये या. आणि त्याचबरोबर गंगा नदीचा एक खास द्वादश मंत्र आहे, तो सुद्धा तुम्ही म्हणू शकता. जे काही मंत्र आहेत ते मी तुम्हाला स्क्रीनवर देते, जे तुम्हाला म्हणता येतील ते तुम्ही आंघोळीच्या वेळा म्हणू शकता. नंदिनी नलिनी सीता मालतीच मलापहा विष्णुपादाब्ज संभूता गंगा त्रिपथगामिनी भागीरथी भोगवती जान्हवी त्रिदशेश्वरी द्वादशैतानी नामानी यत्र यत्र जलाशयो स्नानोद्यता पठेजातु तत्र वसाम्यहम. तर हा जो काही मंत्र आहे तो सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर देते, तुम्ही नक्कीच तो म्हणू शकता.
जेव्हा तुम्ही अंघोळ करतात तर अंघोळ झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायला विसरू नका. आणि जेव्हा तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन अंघोळ करतात तर तिथेसुद्धा त्या जलाशयातूनच तिथे पाणी घेऊन अंघोळ करता करता तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकता, भलेही कोणतीही वेळ असेल तरीसुद्धा. यामुळे काय होतं, जेव्हा आपण अंघोळीनंतर सूर्यदेवांना अर्घ्य देतो किंवा पवित्र नदीच्या तीर्थक्षेत्राच्या जाऊन तिथेच आपण अंघोळ करून त्या पाण्याने सूर्यदेवांना अर्घ्य देतो तर यामुळे आपल्याला तेजाची प्राप्ती होते. त्याचबरोबर अंघोळ झाल्यानंतर प्राणायाम असेल किंवा गायत्री मातेचा जो काही मंत्र असेल तो म्हणणंसुद्धा आपल्याला अधिक श्रेष्ठ करून जातो. जेव्हा आपण पवित्र नद्यांचं स्मरण करत स्नान करतो तर त्या स्नानाला देवस्नान म्हटलं जातं, जे अगदी आपण सूर्योदय होण्यापूर्वी किंवा त्या वेळेला करतो. त्याचबरोबर या स्नानाला अभ्यंग स्नानसुद्धा म्हटलं जातं. दिवाळीच्या वेळा अभ्यंग स्नानाला किती महत्त्व असतं हे सुद्धा तुम्ही जाणतातच. हे स्नान केल्यामुळे आपल्या मनाला शांतता प्राप्त होते आणि सूर्योदयानंतर जो कोणी व्यक्ती स्नान करतो तर त्या स्नानाला आपलं साधारणतः मनुष्य स्नान म्हणून ओळखलं जातं, कारण हे स्नान आपण सूर्योदयानंतर करतो. सकाळी 6 ते 8च्या दरम्यान केल्या जाणाऱ्या स्नानाला मनुष्य स्नान म्हटलं जातं आणि हेच स्नान आपण जर सूर्योदयाच्या वेळी केलं तर आपल्या शरीरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा संचारते, त्यामुळे आपल्या प्रत्येक कार्यात उत्साह येतो. तुम्ही सुद्धा दररोज उशिरा उठत असाल आणि एखाद्या दिवशी तुम्ही जर सकाळी लवकर उठलात, तुमचं जे काही दैनंदिन काम आहे किंवा आपलं जे काही रुटीन आहे ते तुमचं नेहमीपेक्षा जर लवकर आवरलं तर तुम्हाला नक्कीच काहीतरी ऊर्जा आपल्यामध्ये संचारली आहे किंवा नेहमीपेक्षा तुम्हाला जे काही फ्रेश वाटतं ते याचमुळे. त्यामुळे शक्यतो जे काही स्नान श्रेष्ठ मानलं जातं ते जर तुम्ही दररोज केलं तर अतिशय तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. आणि उशिरा स्नान करणं आपल्या शास्त्रामध्ये अतिशय चुकीचं मानलं गेलेलं आहे. सकाळी 8 वाजेच्या नंतर जे काही स्नान केलं जातं तर त्याला राक्षस स्नान म्हणजेच दानव स्नान म्हणून ओळखलं जातं. ज्यावेळी आपण सकाळी 8च्या नंतर स्नान करतो तर त्यामुळे काय होतं, दैवी शक्ती फारशा उपलब्ध नसतात, त्यामुळे या स्नानाचा आपल्याला काही फायदासुद्धा होत नाही. आणि जेव्हा एखादा व्यक्ती कधीही उठसूट म्हणजे वेळ पाळायची नाही, काळ पाळायचा नाही, कधीही अंघोळ करतो तर त्या व्यक्तीला हळूहळू रोग जडायला सुरुवात होते. त्यामुळे जो काही स्नानाचा वेळ दिलेला आहे त्या वेळेतच आपण स्नान केलं पाहिजे. त्यामुळे धर्मशास्त्रामध्ये स्नानाची जी योग्य वेळ दिलेली आहे त्या वेळेतच आपण स्नान केलं पाहिजे. आपल्याला दिवसभर कंटाळवाणं वाटतं किंवा आळस येतो तर ते सगळं याच कारणांमुळे. काही काही स्त्रिया सकाळी 8 वाजल्यानंतर किंवा सूर्योदय झाल्यानंतर स्नान करतात आणि मग पुढच्या रुटीनला लागतात, तर अशा स्त्रियांच्या जीवनामध्ये सुद्धा कायम दुर्भाग्य राहतं, कारण उशिरा उठल्यामुळे सगळी कामंही उशिराच आटोपतात आणि परिणामी घरामध्ये चिडचिडसुद्धा याचमुळे वाढते. शक्यतो स्त्रियांनी पुरुषांच्या अगोदर लवकर उठून स्नान करावं आणि सर्वात प्रथम सूर्यदेवांना अर्घ्य द्यावं, तुळशीची पूजा करावी आणि त्यानंतरच स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करावा. सकाळचं वातावरण स्त्रियांनी असं पवित्र केलं, मंगलमय केलं तर साहजिक बाकी सदस्यसुद्धा उत्साहित राहतात आणि त्यांनासुद्धा चांगली सवय लागते. शक्यतो आपल्या घरातली लहान मुलं मोठ्यांचंच अनुकरण करताना नेहमी दिसतात. त्यामुळे आपण जर आपल्या अंगी चांगल्या सवयी लावल्या तर आपली लहान मुलंसुद्धा आपलं बघून चांगल्या गोष्टी करायला लागतील. त्यांना वेगळं असं वळण लावण्याची आपल्याला गरज पडणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला खूप नकारात्मक वाटत असेल किंवा काहीच करण्याची इच्छा होत नसेल, खूप कंटाळवाणं किंवा आळसवाणं वाटत असेल तर त्या दिवशी तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाका. तुम्ही महिला असोत किंवा पुरुष असो, तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकू शकता किंवा मग तुरटी टाकली तरीसुद्धा चालेल, कारण हे दोन्ही जे पदार्थ आहेत ते नकारात्मक ऊर्जेला आपल्यापासून दूर खेचण्याचं काम करतात. त्यामुळे तुम्ही जर मिठाच्या पाण्याने किंवा तुरटीयुक्त पाण्याने आंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर जाईल आणि राहू केतूचे जे काही दुष्परिणाम आहे ते सुद्धा नष्ट करतील. तुम्ही स्त्रिया असो किंवा पुरुष, पूर्णपणे निर्वस्त्र होऊन किंवा नग्न होऊन स्नान करणं अतिशय चुकीचं आहे. वास्तुशास्त्राला सुद्धा हे अजिबात मान्य नाही. पद्मपुराण हे हिंदू धर्मातील सर्वात मोठं पुराण आहे आणि त्यात असं सांगितलेलं आहे की भगवान श्रीकृष्णांनी गोपिकांची वस्त्र चोरली. चीरघाटावर या गोपिका स्नान करण्यासाठी यायच्या आणि त्या पूर्णपणे निर्वस्त्र होऊन स्नान करायच्या. एक वेळेस या श्रीकृष्णांनी गोपिकांची वस्त्र याचसाठी चोरली की त्यांना ते जाणवून द्यायचं होतं की निर्वस्त्रपणे आंघोळ केल्याने काय होतं किंवा काय आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे स्वतः देवांनी या गोपिकांची वस्त्र चोरली आणि त्यानंतर ती वस्त्र परत देण्याअगोदर त्यांना हा नियम समजावून सांगितला. त्यामुळे विवस्त्र होऊन किंवा नग्नपणे कोणीही स्नान करू नये, कारण अपरोक्ष रीतीने जे काही पाण्यातले जीवजंतू असतात ते आपल्याकडे बघत असतात. पुराणांमध्ये असं सांगितलेलं आहे की जेव्हा आपण स्नान करतो तेव्हा आपले पूर्वज आपल्या आसपास असतात आणि आपल्या वस्त्रांमधून पडणारं पाणी ते ग्रहण करतात आणि तृप्त होतात. पण विवस्त्र स्नान केल्यामुळे ते अतृप्त राहतात आणि आपल्यावर नाराज होतात आणि त्यामुळे आपल्या घराण्याला पितृदोष लागतो. तुमच्यापैकी कुणाला जर विवस्त्र होऊन स्नान करण्याची सवय असेल तर त्यांनी ती सवय मोडावी आणि वस्त्रांसह स्नान करण्याची सवय आपल्या स्वतःला लावावी. आपले जे काही वाडवडील होते किंवा आपल्या घरातील वयोवृद्ध माणसं जरी आपण बघितले असतील तर ते सुद्धा कधीही अशा पद्धतीचं स्नान करत नाही. पण आत्ताची जी काही पिढी आहे ती पाश्चात्य संस्कृतीकडे जास्त वळत आहे आणि त्यांना त्याचे परिणामसुद्धा हळूहळू बघायला मिळतील. त्यामुळे प्रत्येकाने आपल्याला जर सवय लावायची असेल तर चांगली सवय लावा, वाईट गोष्टींमध्ये पडू नका. आता आपण हिंदू धर्मशास्त्रामध्ये स्नानाच्या बाबतीत अजून काय काय महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यासुद्धा जाणून घेऊयात.
जोपर्यंत आपलं स्नान होत नाही तोपर्यंत आपण आपल्या स्वयंपाकघरातील कोणत्याही वस्तूला अजिबात हात लावू नये. स्त्रियांनी खास करून हा नियम पाळावा. त्याचबरोबर आपलं जे काही पूजेचं साहित्य असतं, पूजेच्या वस्तू असतात, देवघरातील देव असतील त्यांनासुद्धा आपण स्नानाशिवाय अजिबात हात लावू नये किंवा त्यांना शिवू नये. समजा एखाद्या दिवशी काही कारणांमुळे आपल्याला अंघोळ करायला जरा उशीर झाला, जसं की आपली तब्येत बरोबर नव्हती, मग आता उशिरा अंघोळ करू असं तुम्ही ठरवलं, किंवा मग वातावरणातील बदल म्हणा, खूप पाऊस असला किंवा खूप जास्त थंडी असली तरी पण आपण उशिरा अंघोळ करतो. असं तुमच्या बाबतीत कधी होणार असेल तर मग तुम्हाला अंघोळ करायचीच असेल तर ती तुम्ही सूर्यास्त होण्याच्या आत करा किंवा मग काही खाण्याच्या अगोदर करा. आपला हिंदू धर्मग्रंथच काय, वैज्ञानिक कारणंसुद्धा हेच सांगतात की सूर्यास्त होण्याच्या आतच अंघोळ केली पाहिजे आणि काही खाण्याच्या आतच अंघोळ केली पाहिजे. जर आपण काही खाल्ल्यानंतर म्हणजे जेवण वगैरे झाल्यानंतर, नाश्ता केल्यानंतर किंवा बरेच जण रात्रीसुद्धा म्हणजे उन्हाळा वगैरे लागला की खूप जास्त गरम होतं आणि तेव्हासुद्धा रात्री अंघोळ करतात, पण हे सुद्धा अतिशय चुकीचं आहे. यामुळे आपल्या शरीरावर या अंघोळीचे विपरीत परिणाम होतात. तर ही गोष्टसुद्धा तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे. मग स्नानाच्या अगोदर तुम्ही कोणकोणत्या गोष्टी करू शकतात? हिंदू धर्म ग्रंथानुसार आपल्याला देवपूजेसाठी जी काही फुलं लागतात ती आपण आंघोळीच्या अगोदर तोडलीत तरीसुद्धा चालतात. त्याचबरोबर देवपूजेची काही भांडी आपल्याला स्वच्छ करायची असतील तर तीसुद्धा आपण आंघोळीच्या अगोदर स्वच्छ करू शकतो. आंघोळीनंतर ही कामं करू नये. बरेच जण काही विशिष्ट तिथींना पवित्र नद्यांच्या ठिकाणी जाऊन स्नान करतात, सूर्यदेवांना अर्घ्य देतात, अतिशय चांगली गोष्ट आहे. काही जण तीर्थक्षेत्रांना भेट द्यायला गेले आणि तिथे काही जलाशय असेल किंवा कुंड असेल की तिथे सुद्धा स्नान करण्यासाठी परवानगी असते, तिथे जाऊन सुद्धा स्नान करतात, अंघोळ करतात, ही सुद्धा चांगली गोष्ट आहे. पण तिथे स्नान करत असताना आपण एक गोष्ट नेहमीच लक्षात ठेवली पाहिजे, त्या पाण्यामध्ये कुणीही आपलं मलमूत्र किंवा आपले जे काही थुंकी बेडके असतात ते सुद्धा विसर्जित करू नये. यामुळे आपल्याला त्या नदीच्या किंवा त्या तीर्थक्षेत्राच्या जाऊन स्नान करण्याचं कोणतंही पुण्य मिळत नाही. बरेच जण या गोष्टी करतात किंवा ऐकण्याला तुम्हाला थोडंसं जड वाटू शकतं, पण ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. याचा उलट दोष आपल्याला लागतो आणि स्नान केल्याचा कोणताही फायदा किंवा पुण्य आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवा. प्रत्येकाने ही गोष्ट स्वीकारली किंवा आपल्या अंगी बांधली तर नक्कीच कुणीही ते पाणी अजिबात दूषित करणार नाही आणि सगळ्यांना त्या नदीच्या ठिकाणी जाऊन अंघोळ करण्याचं पुण्य मिळेल. ज्या काही गंगा आहेत किंवा ज्या काही पवित्र नद्या आहेत तर त्यांनासुद्धा आपण देवाच्या समान मानतो. त्यामुळे या गोष्टी करणं कितपत योग्य आहे हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, काही जण नद्यांच्या ठिकाणी किंवा तीर्थक्षेत्री जाऊन जेव्हा स्नान करतात तेव्हा आपले काही पूर्वजांचे कपडे असतील किंवा आपले काही कपडे असतील तर ते सरळ सरळ पाण्यामध्ये सोडून देतात. हे सुद्धा अतिशय चुकीचं आहे. त्या कपड्यांची विल्हेवाट लावण्यासाठी दुसरे बरेचसे उपाय आहेत, पण तुम्ही पाण्यामध्ये ती वस्त्र अजिबात सोडू नका.
आणि नद्यांचं जे काही पाणी आहे ते प्रदूषित करू नका. तर ही एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. अंघोळीसाठी जेव्हा तुम्ही पाणी गरम करतात तर ते खूप जास्तसुद्धा गरम करू नका, कारण आपलं शरीराचं जे काही तापमान असतं आणि ते पाण्याचं तापमान ते एकमेकांना पूरक असलं पाहिजे. खूप जास्त कडक पाण्याने अंघोळ केल्यामुळे सुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो. हे वैज्ञानिक कारण आहे आणि आपलं धर्मशास्त्रसुद्धा हेच सांगतं की खूप जास्त तप्त अशा पाण्याने आपण जर अंघोळ केली तर आपलं शरीरसुद्धा तितकंच म्हणजे नेहमी आपण चिडचिड करत राहतो किंवा कोणत्याही गोष्टीचा आपण खूप जास्त ताप करून घेतो. त्यामुळे खूप जास्त गरम पाण्याने अंघोळ करू नका, यामुळे तुमच्या जीवनामध्ये नैराश्यसुद्धा येऊ शकतं. आणि जेव्हा तुम्हाला अंघोळ करायला जमणार नाही, तुमचं तब्येतीचं काही कारण असेल किंवा तुम्ही प्रवासात वगैरे असाल तर त्यावेळेस तुम्हाला जर स्नान करायला जमणार नसेल तर तुम्ही फक्त तुमच्या दोन्ही डोळ्यांना म्हणजे नेत्रांना पाणी लावलं आणि सूर्यदेवांचं स्मरण करून त्यांना नमस्कार केला तरीसुद्धा चालतं. ज्या वेळेस तुम्हाला कधी स्नान करायला जमलं नाही, म्हणजे तुमच्या तब्येतीचं कारण असेल किंवा तुम्ही कुठे प्रवासात असाल किंवा दुसरं काही कारण असेल, तर त्यावेळेस तुम्ही फक्त तुमच्या दोन्ही नेत्रांना पाणी लावलं आणि त्यानंतर सूर्यदेवांचं स्मरण केलं, मनातल्या मनात त्यांना नमस्कार केला तरीसुद्धा चालतं. जेव्हा तुम्ही अंघोळ करत असतात तेव्हा नेहमी सकारात्मकच विचार करा. तुमच्या मनात ज्या काही वाईट गोष्टी येतात त्या तुम्ही शक्यतो येऊ देऊ नका किंवा अंघोळ करतानाच त्या तुमच्यातून निघून जाव्या अशी तुम्ही प्रार्थना करू शकता. यालाच खरी आपण शरीराची शुद्धी म्हणू शकतो, आत्म्याची शुद्धी म्हणू शकतो. आपल्या मनामध्ये जर आपण नेहमी चांगले विचार करत गेलो, कोणत्याही गोष्टीचा वाईट विचार करण्यापेक्षा ती सकारात्मकतेने कशी घेता येईल हे जर आपण बघितलं तर नक्कीच आपल्या शरीराची, आत्म्याची आणि मनाची शुद्धी नक्कीच होईल आणि हीच आपली खरी अंघोळ होऊ शकते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंघोळीच्या बाबतीतल्या बऱ्याचशा बारीक सारीक गोष्टी सांगितल्या, काही मंत्रसुद्धा सांगितले. आशा करते तुम्हाला या माहितीचा नक्कीच उपयोग होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याचा फायदा होईल. आणि असेच छान छान नवनवीन माहितीचे व्हिडिओ ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद. हर हर गंगे.